नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या सहा दिवसाच्या कालावधीत आपले महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराज यांचा उत्सव साजरा केला जातो. सगळ्यांच्या घरात खंडोबा नवरात्र साजरी केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही फक्त अखंड दिवा लावू शकता किंवा फक्त मंगल कलशाची स्थापना करू शकता. प्रत्येकाच्या घरात खंडोबा नवरात्र करण्याची परंपरा नसते. खंडोबा महाराज हे महादेवाचे अवतार आहेत, त्यामुळे ही सेवा कोणीही करू शकतं. तुमच्याकडे जर काही परंपरा परंपरा नसेल तर नका करू, पण ही सेवा केल्यामुळे काहीही नुकसान होत नाही. उलट महादेवाचा, खंडेरायाचा आशीर्वादच आपल्याला मिळत असतो. तर मंडळी, ही सेवा केल्यामुळे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते तुम्ही तुमच्या दूर होतील आणि तुमचे जे काही अडलेले काम असतील, कुठलेही संकट असेल ते देखील आपले रक्षण होते आणि ते देखील दूर होते. तर मंडळी, तुमच्याकडे जर का ही परंपरा नसेल तर करू नका, पण केलं तर हे अतिउत्तमच आहे. तुमच्याकडे खंडोबा महाराजांचा फोटो नसेल, टाक नसेल किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही एका सुपारीवर देखील हरिद्रा अर्चन करू शकता. हरिद्रा अर्चन कसे करावे? जसे कुंकुमार्चन असते तसेच हरिद्रा अर्चन असते. कुंकुमार्चन हे देवीला आपण कुंकू अर्पण करतो, तसे हरिद्रा अर्चन म्हणजे आपल्या कुलदेवाला अर्पण करायचे असते. हरिद्रा अर्चनमध्ये देवाला आपण हळद अर्पण करायची असते. जर तुमची सांसारिक अडचणी आहेत, तुमची कुठलीही कामे अडलेली आहेत, तुमचे कितीही प्रयत्न करून तुमचे हे काम होत नाही, तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला भेटत नाही, तर तुम्ही तुमच्या कुलदेवाला काहीतरी सेवा ही राहत आहे आणि आपल्याकडून काहीतरी चूक होत आहे आणि आपल्या कुलदेवाची सेवा ही नीट होत नाही, म्हणून आपल्या ह्या सर्व अडचणी होत असतात. तर तुम्ही या चंपा षष्ठी म्हणजे तुमचे कुलदैवत खंडोबा महाराज यां खंडोबा महाराजांचा उत्सव नक्की साजरी करावा. या चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये, या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा हरिद्रा अर्चन करू शकता. पुरुषांनी, स्त्रियांनी, मुलं, मुली कुणीही ही सेवा करू शकतं. तसेच तुम्ही तुमच्या घरात कुलदेवाच्या नावाने मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. जर का तुम्हाला काहीच नाही जमले तर तुम्ही अखंड दिवा तरी ह्या सहा दिवसात नक्की ठेवावा. जर का तुम्ही या चंप षष्टीच्या कालावधीमध्ये तुम्ही जर का तुमच्या कुलदेवाचे खंडेरावाचे घट बस बसवत असाल तर तुम्ही टाक देखील बसवला असेल तर तो तुम्ही हलवू नका. तो एक सहा दिवस एकाच ठिकाणी ठेवा. त्याच्या जागी तुम्ही हरिद्रा अर्चन करण्यासाठी एक सुपारी घेऊ शकता त्याच्यावर हरिद्रा अर्चन करावे. हरिद्रा अर्चन करताना तुम्हाला सुपारी ही हलवता येत नाही किंवा तुम्ही टाकवर, फोटोवर, मूर्तीवर करणार असाल तर तो देखील तुम्हाला हलवता येणार नाही. तर अशा वेळेस तुम्ही जे हळदी हळदीने हरिद्रा अर्चन करणार आहात तीही हळद तुम्ही पुन्हा वापरू नये. ती फक्त तुम्ही रोज कपाळाला लावावी. देवांसाठी ती हळद पुन्हा वापरू नये. हरिद्रा अर्चन करताना तुम्ही जेव्हा हळद अर्पण करता तेव्हा खंडेरावांचे म्हणजेच मल्हारी मार्तंड खंडोबांचे एकशे आठ नावे हे घ्यायचे आहेत. हरिद्रा अर्चन करावे. चंपा षष्टीच्या या सहा दिवसात तुम्ही जो मंत्र मी सांगणार आहे तो रोज तुम्ही नित्यनियमाने रोज बोललात तर तो खूपच असा प्रभावी असा मंत्र आहे. त्याच्यामुळे देखील तुमची जी कामे राहिली आहेत ती पूर्ण होण्यास तुम्हाला मार्ग भेटेल. हा मंत्र मल्हारी मार्तंड या मंत्र जप आहे. हा मंत्र सत्तेचाळीस वर्णापासून अत्यंत प्रभावी असा आहे, लवकर फळ देणारा आहे. आपले जे काही कामे अडलेली आहेत ती पूर्ण होण्याचा मार्ग भेटतो. उच्चार हा स्पष्ट असावा. हा मंत्र मल्हारी सप्तशतीच्या पुस्तकात देखील आहे. हरिद्रा अर्चन करताना तुमची जी हळद ही आहे ती जेव्हा तुम्ही आधी जेजुरीला गेला असाल तर ती हळद आणि आपली घराती घरची हळद ही दोन्ही मिक्स करून देखील तुम्ही वापरू शकता. त्या हळदीला भंडारा असे म्हणतात. जेजुरीला आपण सव्वा पावशेर हळद ही नेत असतो आणि उरलेली हळद ते पुजारी आपल्याला पुन्हा देतात आणि ती हळद आपण घरात रोज कपाळाला लावायची असते. त्याच्यामुळे देखील आपल्याला आपला कुलदेवाचा आशीर्वाद हा नेहमी आपल्यासोबतच राहतो. हरिद्रा अर्चन करताना मार्तंड भैरवांचे जे एकशे आठ नामावली असते ती गुगलवर तुम्ही सर्च केली तर तुम्हाला नक्कीच भेटेल. ती नावे बोलताना आपण हरिद्रा अर्चन करावे. हरिद्रा अर्चन करताना हळद एका वाटीमध्ये घ्यावी आणि आपली पाचही बोटे हळद आपल्या त्या बोटांमध्ये पकडायची आहे आणि त्या सुपारीवर आपण अर्पण करायचे आहे. एक एक नाव मल्हारी खंडेरावांचे घ्यायचे आहे आणि रोज जर का हरिद्रा अर्चन केले तर सुपारीवर खूप अशी हळद जमा होते, तर ती हळद एका डिशमध्ये तुम्ही काढून घ्यावी आणि सुपारीला हात न लावता ती हळद तुम्ही हळूवारपणे काढून घ्यावी. नंतर पुन्हा हरिद्रा अर्चन करताना ती हळद आपण वापरली तरी चालते, म्हणजेच ती हळद अर्पण केलेली आहे तीच हळद पुन्हा हरिद्रा अर्चन करताना तुम्ही वापरू शकता.
या सहा दिवसात तुम्ही श्री मार्तंड भैरवांचे नाव घेत तुम्ही हरिद्रा अर्चन केले तर तुम्हाला तुमच्या घरात लगेचच फरक जाणवेल. हा खूप असा प्रभावी असे हरिद्रा अर्चन असते. आपल्या कुलदेवाची ही सेवा करण्याची संधी असते, त्यामुळे तुम्ही हरिद्रा अर्चन नक्की करावे. आता आपण हरिद्रा अर्चन करताना जी हळद आहे ती खूप अशी प्रभावी अशी हळद आहे, त्यामुळे ती हळद तुम्ही दुसरे कोणालाही देऊ नका. ही हळद तुम्ही रोज तुमच्या कपाळी लावावी. तुमच्या कुलदेवाचे नाव घेत तुम्ही ही हळद कपाळाला लावा आणि किंवा दर रविवारी तुमच्या कुलदेवाच्या नावाने देखील खंडेरावांच्या नावाने ही हळद लावावी, जे कुलदैवत आहे. महाराष्ट्राचे खंडोबा महाराज यांना हळद ही अतिप्रिय आहे. जेजुरीचे जे खंडोबा मानले जातात त्यांना तर षडरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवांना देखील भंडारा म्हणजे हळद वाहू शकता, कारण सर्व हे एकच देव आहेत. खंडोबा महाराज हे महादेवाचेच रूप आहे, भगवान शंकरांचेच रूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही यांची पूजा केली तर काहीही हरकत नाही. आपल्या कुलदेवी देवाची पूजा सेवा आपल्याला करायची असते. कुठलीही देव देवी आपले कुलदैवत कुलदेवी यांची सेवा केली तर आपल्याला जो काही अडचणी असतात त्यातून मार्ग भेटत असतो आणि आपल्यावर जे काही संकट येणार असेल ते दूर होऊन जाते. आधीच आपले आपले कुलदैवत हे रक्षण करत असतात. हरिद्रार्चन करायला काहीही हरकत नाही, तुम्ही हरिद्रार्चन करू शकता. या प्रकारे ही सेवा सहा दिवसामध्ये करायची आहे. अगदी तुम्ही दररोज केली तरी चालेल. खंडोबा महाराज यांचे अकरा, एकावन्न, एकशे आठ नावं घेत तुम्ही हरिद्रार्चन करू शकता. जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तसेच या दिवसामध्ये तुम्ही एक तरी पारायण नक्की करा. तर मंडळी, या सहा दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी मल्हारी सप्तशती या ग्रंथ जो असतो त्याचे घरात कर्त्या पुरुषाला वेळ नसेल तर महिलांनी देखील पारायण करू शकतात. अगदी तुमच्या घरामध्ये एक पारायण केलं तर खूप असा प्रभाव तुम्हाला दिसू लागेल. नक्कीच सर्वांनी पारायण करावं. मी आवर्जून सांगेल, तुम्ही एक का होईना पण घरात तुमच्या पारायण करा. तुमच्या कुलदेवाचे तुम्ही सेवा तुमच्या घरात करा. बघा कसा तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या ज्या काही अडचणी असतील ती दूर होतील आणि तुमची जी काही कामं असतील ती मार्गाला लागतील. आणि तसेच तुम्ही हरिद्रार्चन देखील करावे. तुम्हाला जर का काही जमले नाही तर तुम्ही फक्त महादेवाच्या मंदिरात, शंकराच्या मंदिरात जाऊन फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करावा. त्यामुळे देखील तुमच्या जीवनात फरक पडेल. तर मंडळी, आजची ही सेवा महादेवाच्या खंडोबारायांच्या चरणी समर्पित करते, अर्पण करते आणि आजची सेवा इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.